नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जीवाच्या एका चुकीमुळे नंदिनीचं घर म्हणजेच आनंद निवास जे असतं त्यावरती आता जप्ती आलेली असते. कारण जीवाने तो कॉन्ट्रॅक्टमध्ये असणारे सर्व क्लॉज त्याने व्यवस्थित वाचलेले नसतात आणि भास्करने यामध्ये याला जाणून बुजून वसूच्या सांगण्यावरून फसवलेलं असतं. आता पुन्हा चुकीचं प्रायश्चित्त घेण्यासाठी जीवा हा त्या कॉन्ट्रॅक्टरकडे हातापाया जोडून विनंती करू लागतो की प्लीज मला माफ करा, तो क्लॉज मी व्यवस्थित वाचला नाही, हे जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते पूर्णपणे रद्द करा, मला यावरती वर्क करायचं नाही आहे, असं म्हणत तो त्याला विनंती करत असतो. परंतु इथे विनंतीचा काही उपयोग होत नाही, कारण या बिझनेस डील्स ह्या अशा परफॉर्म केल्या जात नाही. सुटाबुटामध्ये घालून आलं म्हणजे प्रॉपर बिझनेसमन होतो असं नाही आहे. तुम्हाला बिझनेसचे इथिक्स माहीत नाही आहेत असं तो जीवालाच ओरडतो. त्यानंतर सुद्धा जीवा आशा सोडत नाही, पुन्हा हात